तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात खळबळजनक आरोप मस्साजोगच्या ग्रामस्थांनी केलेला आहे. बीड पोलिसांवर यावेळेस थेट आरोप करण्यात आले. संतोष देशमुखांचा मृतदेह अॅम्ब्युलन्समधून केजकडे न नेता कळंबच्या दिशेनं नेण्यात आला. तिथे एका महिलेला तयार ठेवलं होतं. अनैतिक संबंधांमधून संतोष देशमुखांची हत्या झाली असं पोलिसांना दाखवायचं होतं. मात्र मस्साजोग गावातल्या तरुणांनी अॅम्ब्युलन्सचा पाठलाग केल्यानं तो फसल्याचा दावाही ग्रामस्थांनी केलेला आहे.
मारायचं, मारायचं, हातपाय मोडायचे आणि एका कोणीतरी महिलेला मॅनेज करायचं महिलेला आणि त्यांच्यापाशी हा माणूस सोडायचा. म्हणजे तो ना घरचा ठेवायचा ना समाजाचा ठेवायचा. त्यातलाच एक भाग म्हणून ह्या सगळ्या टोळीनं तो प्लॅन केलेला होता. आणि ज्यावेळेस जीव गेला, ज्यावेळेस प्रेत गाडीत होतं, हे खूप म्हणणं म्हणजे मला इतकं त्रासदायक आहे की डेड बॉडी ज्यावेळेस टाकली त्यावेळेस ती कळंबच्या दिशेनं पोलीसची गाडी चालली, इकडं का गाडी चालली आहे म्हणून पाठलाग करत होत्या. त्याच्यानंतर गाडी फिरवली गेली. म्हणजे हा देखील तोच प्लॅन होता आणि त्याच्यामुळेच हानमार झालेली आहे आणि त्याच्यामुळे जीव गेलेला आहे असं या आरोपींना सिद्ध करायचं होतं. ही जे गावकरी आहेत माझे, त्या गावकऱ्यांना दुसऱ्या दिवसापासून सांगितलेली गोष्ट आहे, ती मागे देखील सांगितली आणि आज देखील हीच गोष्ट आहे आणि ती खरी आहे.
प्लॅन असा ठरला होता की संतोष देशमुखला उचलून न्यायचं, कळंब येथे न्यायचं. कळंबमध्ये एक महिला तयार करून ठेवली होती, कळंबमध्ये महिला तयार करून ठेवली होती, तिच्याबरोबर काहीतरी झटापट केल्याचं दाखवायचं आणि आम्ही याला मारलं याचं समर्थन करायचं, अशा प्रकारचा प्लॅन होता. आणि म्हणूनच मी म्हणतो, परंतु त्यांचा प्लॅन काय झालं, दैठणा गावाच्या अलीकडंच संतोष देशमुखचा अंत झाला.